नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी संपाबाबत मोठी बातमी ही समोर येत आहे. मदतनीस सेविकाताईंना कामावरून काढण्याच्या नोटिसा, दोन दिवसाची डेडलाईन, महिन्यानंतरही मिळेनात चाव्या. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन महिन्यानंतरही सुरूच आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील साडेतीन हजार अंगणवाड्यांच्या चाव्याच मिळालेल्या नाहीत. त्यामुळे स्तनदा मातांसह गर्भवती महिला व चिमुकल्यांच्या आहाराचा प्रश्न गंभीर बनला आहे. या पार्श्वभूमीवर आता संपातील सोलापूरसह राज्यातील विविध जिल्ह्यांमधील सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना दोन दिवसात कामावर हजर व्हा, अन्यथा कामावरून कमी करण्यात अन्यथा कामावरून कमी करण्याचा लेखी इशारा बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात चार हजार शहात्तर अंगणवाड्या असून त्या अंतर्गत एकूण सात हजार मदतनीस व सेविका कार्यरत आहेत. अंगणवाड्यांमध्ये शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांची संख्या एक लाखांवर असून सहा महिने ते तीन वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांची संख्या एक लाख सहा हजारांवर आहे. दुसरीकडे स्तनदा माता व गरोदर महिलांची संख्याही सदोतीस हजारपर्यंत आहे. दुष्काळी परिस्थितीत या सर्वसामान्य कुटुंबातील गर्भवती महिलांसह स्तनदा माता व तीन वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना दरमहा वेळेवर पोषण आहार पोचत व्हावा असे अपेक्षित आहे. मात्र जानेवारीचा आहार अजूनही या लाभार्थ्यांना मिळालेला नाही. दुसरीकडे जिल्ह्यातील तीन हजार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना तब्बल एक महिन्यांपासून पोषण आहार ना अद्यापन अशी वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता कठोर पाऊल उचलून बहुतेक मदतनीस व सेविकांना कामावरून कामावरून का कमी करू नये अशी नोटीस बजावली जात आहे. नोटिशीनंतर दोन दिवसात हजर व्हा, अन्यथा संप सुरू झाल्यानंतर एकदा लेखी नोटीस दिली, वारंवार तोंडी सांगण्यात आले तरी पण केवळ दोनशे एकोणनव्वद मदतनीस सेविकाच कामावर हजर झाल्या आहेत. अजूनही सात हजार मदतनीस सेविका कामावर नाहीत. त्याचा थेट परिणाम चिमुकल्यांसह गर्भवती महिला व स्तनदा मातांवर झाला आहे. त्यामुळे आता नोटीस बजावल्यानंतर दोन दिवसात कामावर हजर न झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यांना थेट कामावरून कमी केले जाणार आहे. त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील महिला उमेदवारांची निवड करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांतर्फे शिक्षण. सोलापूर जिल्ह्यात चार हजार शहात्तर अंगणवाड्या असून त्यापैकी एक हजार त्रेपन्न अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना सध्या पोषण आहार दिला जातोय. अवघ्या दोनशे एकोणनव्वद अंगणवाड्या उघडल्या असून जवळपास सहाशे पन्नास अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता पहिलीच्या वर्गावरील शिक्षकांमार्फत दररोज एक तास शिकवले जात असल्याची माहिती महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली. अजूनही साडेतीन हजार अंगणवाड्यांना कुलूप आहे. चला तर मित्रांनो, सरकार अंगणवाडी सेविकाताईंबद्दल नेमकी काय निर्णय घेते आणि अंगणवाडी सेविकाताई नेमकी काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेलं आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.